न्यू बुधवार पेठेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात सुरू असलेल्या कामाची चौकशी करावी अशी मागणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीनं केली आहे.
न्यू बुधवार पेठेतील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात सुरू असलेल्या कामाची चौकशी करावी, विविध पक्ष संघटनांना विचारात घेऊनच माता रमाईंच्या पुतळ्याचं काम पूर्ण करावं, यासह विविध मागण्यांचं निवेदन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीनं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना देण्यात आलं. उद्यानात चालू कामाची चौकशी करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी विश्वस्त राजाभाऊ सरवदे, सुबोध वाघमोडे, के डी कांबळे, प्रवीण निकाळजे, अजित गायकवाड, अरुण भालेराव, राजा कदम, विश्वास तळभंडारे, शिवम सोनकांबळे, नागेश रणखांबे, संघमित्रा चौधरी, अनिल सोनकांबळे, सुग्रीव जेटीथोर यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्यवर्तीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये सर्वांनी आयुष्य घालवलेले सर्व नेते आहेत जे समाजासाठी जगत आहेत, त्यांना कोणालाच विश्वासात न घेता व स्वतःचा मनमानी करत काही लोक पुतळा हा माता रमाई फक्त पस्तीस वर्ष आयुष्य जगले, परंतु पुतळ्याकडे बघितलं तर त्याचं आयुष्य म्हणजे जे पुतळा बसवले त्याचं आयुष्य पन्नास साठ वर्षाचं आहे आणि ज्या वस्तू माता रमाईने कधी वापरल्या नाहीत त्या वस्तू त्या पुतळ्यावर दिसल्या आहेत. आमची एकच इच्छा आहे की हा पुतळा रद्द करून हुबेहूब गुगलवर ही ती सर्च करून माता रमाईचा जो पुतळा दिसतोय ते त्या पद्धतीनं पुतळा बसवावा, अन्यथा मध्यवर्तीच्या माध्यमातून असेल किंवा विविध संघटनाच्या माध्यमातून असेल, आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून ह्या पद्धतीने आमची जर मागणी मान्य जाईल नाही झाली तर आम्हाला वेगवेगळे आंदोलन करावं लागेल.
रमाबाई आंबेडकर यांचा पुतळा मातोश्री रमाबाई आंबेडकर उद्यानामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाजूला बसवण्यात येणारा असून हा पुतळा ओरिजिनल नसून ज्या कलाकाराने हा पुतळा बनवलेला आहे, ज्या ठिकाणी हे साहित्यिक गेलेले आहेत त्या लोकांनी स्वतःच्या मनमानी कारभार करून हा पुतळा त्यांनी काल्पनिक बनवलेला आहे. ओरिजिनल पुतळा त्यांनी बाजूला ठेवला आणि काल्पनिक पुतळा बनवलेला आहे. तर ती रमाबाई आंबेडकर ही वाटतच नाही. तर संबंधित ह्या महानगरपालिकेचे अधिकारी समाजाला कुठल्याही गोष्टीची विचारणा न करता कुणीतरी एकाने बोलवलं आणि महानगरपालिकेत जाणं आणि पाहणी करणं, विजिट करणं, त्याची देखभाल करणे, जणू काय महानगरपालिकेने त्या व्यक्तीला महानगरपालिकेवर रोजंदारी कामावर ठेवले अशा पद्धतीची वागणूक या ठिकाणी हा इथले अधिकारी करतात.
उद्यानमध्ये माता रमाईचे जो पुतळा उभा करण्यात येत आहे त्या पुतळ्याच्या संदर्भात निवेदन होतं. तो पुतळा जो मंजूर झालेला पुतळा आहे आणि माता रमाईचा एकंदर चारित्र्या चरित्रामधले जर माता रमाई वाचली तर त्याचा कुठेही साम्य आढळून येत नाही. असा पुतळा बसवण्याचा डाव इथल्या काही कारस्थानी लोकांनी केलेला आहे, परंतु आम्ही त्यांचा हा डाव हाणून पाडत आहोत. कारण कला संचयनाचे जे काही नियम आहेत, जे काही मानकं आहेत, या मानकानुसार हा पुतळा होईल. परंतु मी केलो मी केलो असं म्हणणारे काही लोक आहेत. अशा लोकांनी घाई गडबडीत समाजामधील जे काही राजकीय नेते आहेत, सामाजिक नेते आहेत, यांना विश्वासात न घेता परस्पर मी काम केलंय हे दाखवण्यासाठी.
का चालू होत असताना बाकीचे नगरसेवक सुद्धा त्या ठिकाणी समज म्हणजे ठरवल्याप्रमाणे त्या ठिकाणी होत असेल असं या ठिकाणी काही लोकांना वाटलं, परंतु फक्त एकच नगरसेवक त्या ठिकाणी असं करायला लागला की त्याच्या मनाला येईल तसं मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी जाणं येणं, काही लोकांना विशिष्ट लोकांनाच घेऊन जाणं आणि त्या पुतळा म्हणजे मी केला किंवा मीच केला असं दाखवण्याचं काम त्या काम त्यांनी केलेलं आहे. परंतु ज्या टायमाला त्यांनीच ही पोस्ट त्यांनी किंवा हा पुतळा आम्ही बघून आलो आणि हा पुतळा फायनल आहे असं ज्या टायमाला त्यांनी म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं त्या टायमाला तमाम आंबेडकरवाद्यांनी त्याला विरोध केला, कारण त्या पुतळ्यामध्ये आणि माता रमाईच्या पुतळ्यामध्ये खूपच अंतर आहे, विसंगती आहे. आणि त्यामुळं सोलापुरातील सर्वच समाज, सर्व जेवढे जयंती उत्सव मंडळ असतील ते सर्वच या ठिकाणी ह्या कार्यक्रम म्हणजे ह्या पुतळ्याला विरोध करत आहेत.